नमस्कार. जानकी आणि ऋषिकेशने एक प्लॅन बनवला असतो. आता त्या प्लॅनप्रमाणे जानकी आणि ऋषिकेश घरी येतात. दोघंही घरी आलेले असतात. बघतात तर काय, ऐश्वर्या इकडे आता सुमित्राजवळ नाटक करत रडत असते. तर तेवढ्यात इकडना त्यांच्या प्लॅनप्रमाणे सौमित्र घरी येतो. सौमित्र घरी येताच रडू लागतो. तो आता पायरीवर बसून रडतच असतो. सगळेच जण बघतात सौमित्र रडत आहे. काय झालं सौमित्र असं विचारत सगळेच येतात. जानकी म्हणते, सौमित्र भाऊजी असं काय झालं, तुम्ही का रडत आहात? आता सौमित्र काहीच बोलत नसतो. सौमित्र हा रडतच असतो. तेवढ्यात तिथे इन्स्पेक्टर साहेब येतात. इन्स्पेक्टर साहेब तिथे आलेले असतात. ऋषिकेश पुढे येतो. ऋषिकेश म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब नेमकं काय झालं तुम्ही सांगाल का मला? त्यावेळी इन्स्पेक्टर आपल्या डोक्यावरील टोपी खाली काढतो आणि म्हणतो, एक वाईट बातमी आहे, दुःखद बातमी आहे. ते ऐकून आता सगळेच हादरतात. त्यानंतर इन्स्पेक्टर म्हणतात, आपले सारंग रणदिवे आहेत ना, त्यांची डेड बॉडी सापडलेली आहे. ते ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. सगळेजण विचारात पडलेले असतात. ऐश्वर्या हे ऐकून खुश झालेली असते. खुशीत ऐश्वर्या आता रडण्याचं नाटक करू लागते. तर इकडे इन्स्पेक्टर म्हणतात, त्या डेड बॉडीची ओळख पटवण्यासाठी तुम्हाला आमच्यासोबत यावं लागेल. हे ऐकताच ऋषिकेश आणि जानकी दोघंही डेड बॉडीची ओळख पटवण्यासाठी जायला निघतात. आता इकडे ऋषिकेश आणि जानकी डेड बॉडीची ओळख पटवण्यासाठी आलेले असतात. त्यांच्याच प्लॅनचा एक भाग असल्यामुळे दोघंही आतमध्ये जातात. बघतात सारंग डेड बॉडीसारखा झोपलेला असतो. दोघंही आता सारंगला म्हणतात, सारंग आता काम झालेलं आहे, पार्ट वन एकदम यशस्वी झालेला आहे. ते ऐकून सारंग उठतो, उठून बसतो आणि त्यांच्या हातावर टाळी देतो. आताही तिघंही खुश असतात. आता तिघंही खुशीत गप्पा मारत असतात. तेवढ्यात तिथे ऐश्वर्या येते असं ऋषिकेशला वाटतं. त्यामुळे ऋषिकेश लगेच खोकल्यासारखा करतो आणि सारंग लगेच परत डेड बॉडीसारखा झोपतो. आणि आता जानकी ही त्याच्या अंगावर चादर टाकते आणि रडू लागते. आता ऋषिकेशसुद्धा रडत असतो. ऐश्वर्या हळूच आतमध्ये येते. दरवाजात येऊन बघते. बघते तर काय, डेड बॉडीसारखा सारंग झोपलेला असतो. ते बघून ऐश्वर्याला मोठा धक्का बसतो. ऐश्वर्या मनातच म्हणते, बापरे हा खरंच गेला वाटतं. तर तेवढ्यात तिथे इन्स्पेक्टर साहेब येतात. इन्स्पेक्टर साहेब जानकी आणि ऋषिकेशला म्हणतात, ह्यांनी असं का केलं, ह्यांनी आत्महत्या का केली? त्यावर आता जानकी ऋषिकेश म्हणतात, आम्हाला माहिती नाही सर. त्यानंतर इन्स्पेक्टर म्हणतात, आम्हाला तुमच्या घराची तलाशी घ्यावी लागेल, त्याच्यामधून आम्हाला काही ना काहीतरी शोधावं लागेल, काही एखादी चिठ्ठी वगैरे यांनी लिहून ठेवली आहे का आत्महत्यापूर्वी. त्यानंतर आता पोलीस हे आता रणदिवेंच्या घरात आलेले असतात. रणदिवेंच्या घरात तलाशी झाल्यानंतर पोलिसांना एक चिठ्ठी मिळते. त्या चिठ्ठीमध्ये सारंगने सरळ सरळ लिहिलेलं असतं, ऐश्वर्याने माझी फसवणूक केलेली आहे आणि तिने माझा फार मोठा विश्वासघात केलेला आहे, याला सर्वस्वी ऐश्वर्याच जबाबदार आहे, म्हणून मी हे पाऊल उचलत आहे. हे ऐकल्यावर आता सगळ्यांना धक्का बसतो. ऐश्वर्यासुद्धा आता टेन्शनला आलेली असते. ऐश्वर्या थरथर कापू लागलेली असते. पोलीस म्हणतात, आत्ताच्या आत्ता आम्हाला मिस ऐश्वर्यांना अटक करावी लागेल. आता पोलीस ऐश्वर्याला अटक करतात. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.